Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आता मी नाक्यावरती चाललेलो आहे. तर नाक्यावर जायच्या अगोदरच आहे ना, आपल्याला एक भाडं लागलेलं आहे आणि ते भाडं आपल्याला पाथर्डी फाटा आहे ना, त्याच्या पुढं जाऊन आहे ना, ज्ञानेश्वर नगर आहे, तिथून आपल्या सेंटरिंग फ्लॅट घ्यायचे आहे आणि त्या उत्तमनगरला आणायचे आहे. तर चला जाऊया मित्रांनो लगेच. ओके मित्रांनो, 2 दिवस झाले आपल्याला आहे ना भाडंच लागलं नव्हतं आणि त्यामुळं आपले व्हिडिओ पण झाले नव्हते. आणि आज आता नाक्यावर यायच्या अगोदरच आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर चला, बरं वाटतंय. <laughs> निघालो आपण बघा तिकडं ज्ञानेश्वर नगरला जायला. त्यांचे माणसं घ्यायचे, पुढं गेल्यानंतर थोडे त्यांचे माणसं घ्यायचे आणि त्या माणसांना घेऊन ज्ञानेश्वर नगरला जायचं आहे आणि सेंटरिंग प्लेटा त्या घ्या, लोड करायच्या आणि इकडं उत्तम नगरला आणायच्या आपल्याला. तर चला मित्रांनो, बरं वाटतं भाडं लागल्यावर, <laughs> कारण 2 दिवस भाडंच नव्हतं लागलं. बघा आता हे पुढं जाऊन ये, तिथं माणसं उभे आहे, तिथून मग आपल्याला माणसं घ्यायचं आणि मग जायचं आहे. चलो, आले ते माणसं. तर मित्रांनो, हा बघा आला पाथर्डी फाटा. पाथर्डी फाट्याचं उड्डाण पूल आहे बघा. इथून क्रॉस करून आपल्याला पुढं जायचं आहे ज्ञानेश्वर नगरला, दामोदर नगरला. हे बघा मित्रांनो, आता दामोदर चौक येईल आणि दामोदर चौकातून राईट मारलं का तर बस थोडंसं पुढं जायचं आहे आपल्याला सेंटरिंग प्लेटा घेण्यासाठी. हे बघा, हा जो आहे हा दामोदर चौक आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं आणि इथून सेंटरिंग प्लेटा घ्यायच्या आहे बघा. इथून पाठीमागून सेंटरिंग प्लेटा घ्यायच्या आहे आणि सेंटरिंग प्लेटा लोड केला का जाऊ मग आपण. बघा, आपण आलोय आता इथं प्लेटा घेण्यासाठी. हे बघा किती हिरवगार आहे चारी बाजूला, संपूर्ण झाडी आहे बघा, मस्त वाटतं. आणि आपल्याला समोरचं घर आहे ना, तिथून प्लेटा घ्यायच्या आहे आणि इथं लोडिंग करायच्या गाडीमध्ये. लोडिंग करता येते आता.
ते भैया लोड करताय आता ते. मस्त निसर्ग सौंदर्य बघा वरती, संपूर्ण झाडीच झाडी आहे सर्व, त्यामुळे छान वाटतं एकदम मस्त. चला तर लोड झालेली आहे गाडी, आता निघूया आपण. ओके, तर आपण गाडी लोड करून निघालेलो आहे आता. हे बघा मित्रांनो, आता आपण या उडावून पुला खालून सरळ पुढे जायचं आहे आणि तिथून जायचं आपल्याला उत्तमनगरला.
हे बघा, आता इथं पुढं गेलं का आपल्याला हे आपलं मटेरियल खाली करायचं आहे. ओम नमो. हे बघ, इथं आता खाली करताय आपलं मटेरियल. खाली झालं का नाही? मित्रांनो, आता आपण नाक्यावरून इथं बघा ना, गाडी लोड करायला आलेलो आहे. हे बघा. तर मित्रांनो, आपण उत्तमनगरचं सेंटरिंग आणि प्लेटांचं भाडं मारून आहे ना, आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. आणि ही बघा आपली गाडी खाली झालेली आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मित्रांनो, जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा, आनंदी राहा. Okay, bye bye.